या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातील हुशार विद्यार्थी असतील, कर्तव्यदक्ष शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील आणि काही या मुलांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी अव्याहतपणे कष्ट करणारे ध्येयरत्न असतील, या सर्वांचा सन्मान करायचं ठरवलेलं आहे. आणि या प्रसंगी उपस्थित आहेत अहिल्यानगरचे सहाय्यक कामगार आयुक्त अनिकेतजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे संस्थापक सुदामजी शेंडगे, संस्थापिका अर्चनाताई शेंडगे, राज्य प्रमुख संदीपजी पाटील, सुदामजी शेंडगे, राज्य मार्गदर्शक सोमनाथजी शिंदे, उर्मिलाताई पाटील, सोनालीताई गाडे राज्य सचिव आणि व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व मुख्याध्यापक, संस्थांचे प्रमुख, संस्थांचे सचिव, सर्व गुरुजन वर्ग, या उदात्त अशा कार्याशी जोडले गेलेले सर्व कार्यकर्ते आणि विद्यार्थी ज्यांनी यश मिळवलं असे आमचे सर्व चिमुकले विद्यार्थी मित्र, मी सर्वप्रथम ज्यांना ज्यांना पारितोषिक मिळालं त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. मला आता सांगण्यात आलं की महाराष्ट्राच्या मराठी माणसाला स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त यश मिळावं, त्यांच्या मध्ये एक आत्मविश्वास जागृत व्हावा आणि त्यांच्या कर्तृत्वाची भरारी उंच जावी याच्यासाठी ध्येय एज्युकेशन फाउंडेशन हे काम करत आहे. आणि गेली 12 वर्ष ही सगळी मंडळी या क्षेत्रामध्ये काम करताय आणि आता त्याच्या माध्यमातून अनेक नवीन योजना आणि नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतले. ऑनलाईन पद्धतीने या सगळ्या मुलांना शिकवणं, त्यांना शिष्यवृत्तीसाठी तयार करणं, त्यांच्यातले गुण हेरून त्यांना पुढच्या सगळ्या गोष्टीसाठी प्रोत्साहित करणं, काहीचं इंटरनॅशनल स्कूलिंग सुद्धा करणं, या अशा अनेक उपक्रम त्यांनी हातात घेतलेले आहेत. आता स्पर्धा परीक्षा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त UPSC, MPSC, IPS, IAS हे पटकन येतं, पण अजूनही खूप सारी क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये आपण जाऊ शकतो हे लोकांना माहीत नाहीये. आणि त्यामुळे ध्येय एज्युकेशन फाउंडेशन हे काम करतं ही खरंच एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की या महाराष्ट्रात 36 जिल्ह्यामध्ये गावागावात पोचून त्या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आहे त्याला या संदर्भातली माहिती देत आहे, त्याच्यामध्ये जागृती करतायत, त्याला प्रेरणा देत आहे आणि महाराष्ट्राच्या गावागावात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्तीत असलेलं टॅलेंट हुडकून काढताय आणि त्यांच्या करिअरला शेप द्यायचा प्रयत्न करताय. पूर्वीच्या काळी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ही सगळी संगणक क्रांती व्हायच्या आधी आपल्याला एखादी बातमी 4-4 दिवस कळतच नव्हती. एखादी गोष्ट घडली तर दुसऱ्या दिवशी पेपरला छापून यायची, मग कळायची. पण संगणक क्रांती झाली, टेलिव्हिजनच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज लवकर यायला लागली, पुढं व्हॉट्सअप आलं, बातमी घडायच्या आधीच आपल्या मोबाईलमध्ये बातमी येते. पहिली बातमी येते आपल्याला, मग तिकडं घडतं. कारण जो करायला जाणार असतो तो आधी त्याची बातमी करतोय आणि मग तिथं जाऊन काय करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं हे इतकं माहितीचं आदान प्रदान खूप वेगवान व्हायला झालेलं आहे. आणि या वेगामुळं एक फायदा झाला आहे की या विद्यार्थ्यांना आता तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीनं घरी बसून मिळतं. म्हणजे तो कुठेही राहत असो, अगदी छोट्या गावात. आता मला एक जण, एक आमच्या संस्थेच्या संस्थापिका आणि त्याच्या मुख्याध्यापिका, सचिव, अध्यक्षा भेटल्या, त्या सांगलीतल्या आहेत, वाळवा तालुक्यातल्या. एक जण भेटले, एक पालक, त्यांनी सांगितलं आम्ही लातूरमधले आहोत. म्हणजे जे कोणी आता फोटो काढताना सांगत होते त्यांच्यात ज्यांच्याशी चर्चा झाली थोडीफार, त्यांच्यातून लक्षात येत आहे की सांगली, लातूर अशा वेगवेगळ्या, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून माणसं आहेत, मराठवाड्यातून माणसं आहेत, खानदेशातून माणसं आहेत, विदर्भातून आलेली आहेत. आणि या मुलांना तिथं कदाचित पुण्या मुंबईसारखं ट्रेनिंग सेंटर नसेल, पुण्या मुंबईसारख्या अभ्यासिका नसतील, पुण्या मुंबईसारखं तज्ज्ञ तिथं शिक्षक किंवा वातावरण नसेल, पण या ध्येय एज्युकेशनच्या माध्यमातून आता त्यांना ते एका क्लिकवरती मिळतंय आणि त्याच्यामुळं ती मुलं कुठेही मागे राहणार नाहीत, मागे पडणार नाहीत. त्यांना सुद्धा सर्वांच्या ठाई 1400 सीसीचाच मेंदू आहे. कुठलाही माणूस जर उचलून बघितला, मग अल्बर्ट आईन्स्टाईन असो, न्यूटन असो किंवा तुम्ही आम्ही असो, सगळ्यांच्या डोक्यामध्ये देवानी एकसारखाच मेंदू केलेला आहे. त्या मेंदूचं जे माप सीसी मध्ये मोजतात ते 1400 सीसीच आहे. उत्क्रांत मानवाचा किंवा होमोसेपियन सेपियन ही जी प्रजाती आज आहे मानवाची, ज्याला शास्त्रीय भाषेत हे नाव आहे, आपण त्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखतो धर्माच्या जातीच्या लेबल खाली, पण शास्त्रीय नाव त्याचं होमोसेपियन सेपियन हेच आहे. त्या सगळ्यांच्या मध्ये जी कवटीच्या आतमध्ये मेंदूची पोकळी आहे ती 1400 सीसीचीच आहे. त्यामुळे त्या 1400 सीसीचा मेंदू घेऊन माणूस आता अंतराळात चढाया करतोय, चंद्रावर वस्ती, मंगळावर वस्ती करायचे प्रयत्न करतोय. याचा अर्थ काय की प्रत्येकाला समान मिळालेला आहे, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन लाभलं तर तो मोठा होऊ शकतो. काचेचा तुकडा आणि खाणीतून काढलेला हिऱ्याचा तुकडा जर दाखवला तर तुम्हाला तो समजणारच नाही, पण ज्यावेळी पैलू पाडले जातील तज्ज्ञांकडून त्यावेळी तो हिरा चमकायला सुरुवात होतो. ते झवेऱ्याचं काम जर ध्येय एज्युकेशन संस्था करते असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे उद्याच्या काळात निश्चित महाराष्ट्रात एक मोठी पिढी घडेल आणि हे चळवळ मोठी होईल. आपल्या सर्वांचा मूड वेगळा आहे. राजकारण्यांची भाषणं ऐकायला आलेलं नाही, कारण तुमच्या मुलांना जेवढे मार्क पडलेत तेवढे राजकारण्यांना पडलेच असतील याची काही गॅरंटी नाही. मी अपवाद आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे. त्याच्यामुळं आमची भाषणं ऐकण्यापेक्षा या मुलांचं जे कर्तृत्व आहे, त्यांनी जे आज यश संपादन केलंय ते जास्ती मोठं आहे. त्याच्यामुळं त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि संस्थेच्याही वाटचालीस पुढच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
खूप खूप मनापासून धन्यवाद सर. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री चेतन तुपे पाटील आज या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. आपल्या वडिलांच्या कर्तृत्वाचा वसा पुढे चालू ठेवणारे आणि ज्यांच्या वडिलांच्या नावाने उभारलेल्या या सभागृहात आजचा आपला हा सोहळा संपन्न होतो आहे. आणि या ठिकाणी खासदार स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांचे प्रेरणादायी विचार, त्यांचं समाजकार्य ज्यांनी त्याच हुन्नरीने पुढे नेलं असे माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील हे या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. हा खरं तर दुग्ध शर्करा योगच आहे. यानंतर आपण इयत्ता पहिलीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान या ठिकाणी घेणार आहोत.
Thank you sir, thank you.
राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गामधून झळकलेले विद्यार्थी.